नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे एक हजार चारशे पंचवीस क्विंटल. किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली चौदा क्विंटल. किमान दर चार हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली सात हजार दोनशे क्विंटल. किमान दर चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम आवक आली एक हजार पाचशे साठ क्विंटल. किमान दर पाच हजार एकशे दहा रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये.